नमस्ते. सुंदर अशा दिवसाच्या खूप खूप सुंदरशा शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. मी हेमा, हेमाज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी कांद्याची पात घालून सुकं पिठलं करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी लोखंडी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं, जिरं, राई तडतडल्यानंतर कढीपत्ता आणि लसूण टाकून ते परतवून घेतलं. आणि आता त्याच्यामध्ये मी कांद्याची पात आणि कांदा घालून, बारीक कांद्याची पात कापली होती ती आणि कांदा घालून परतवून घेतलं. आणि मग थोडासा रंग प बदली झाला की त्याच्यामध्ये हिंग टाकलं आहे आणि आता ते परतवून घेते आहे. कांदा छान आपला नरम झाला आहे. त्याच्यामध्ये आता मी एक वाटी बेसन टाकून छान असं बेसन आपण ते परतून घेऊया. बेसनाला बघा सगळं त्या कढईतलं कांद्यातलं तेल लागलेलं आहे, पूर्ण बेसनाला तेल लागलं आहे. आणि आता आपण ते छान त्याच्यावरती भाजून घ्यायचं. आपलं बेसन छान भाजलं आहे. आता त्याच्यावरती मी पाणी शिंपडून, जे आपण थोडं थोडं पाणी शिंपडून ते बेसन परतून परतून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही. जेव्हा आपल्याला सुकं बेसन सुकं पिठलं करायचं असतं ना, तेव्हा थोडं थोडं पाणी शिंपडायचं. पाणी शिं थोडं पाणी शिंपडायचं, पुन्हा परतून घ्यायचं, परत थोडं पाणी शिंपडायचं, पुन्हा परतून घ्यायचं. असं केलं ना की बरोबर अगदी योग्य प्रमाणात तुमचं ते पिठलं, सुकं पिठलं तयार होऊन जाईल. तर मला हे एक वाटीला एक ग्लास पाणी लागलं होतं. आता त्याच्यामध्ये मी हळद, मालवणी मसाला एक चमचा आणि लाल तिखट एक चमचा आणि मीठ टाकून ते पुन्हा छान असं परतवून घेते. सगळं त्या पी बेसनाला मी ते सगळं मसाला सगळा लावून घेतला आहे. आता पुन्हा मी त्याच्यावरती पाणी शिंपडून ते पुन्हा असं परतवून घेते आहे. हे बघा छान असं आपलं परतून झालं आहे. आता प ते खूप सुकं वाटतं आहे अजून, कारण अजून ते शिजायचं आहे ना, म्हणून पुन्हा त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकलं आणि पुन्हा ते परतवून घेतलं आहे. आता आपलं व्यवस्थित योग्य प्रमाण झालेलं आहे पाण्याचं, तर छान मी ते आता परतवून घेते. चम कावेल त्याचं पण सगळं पिठलं काढून ढवळून आता आपण ते बारीक गॅसवरती एक दीड मिनिटासाठी आपल्याला त्याला एक छान वाफ काढून घ्यायची आहे. तर एक एक दीड मिनिटात मी त्याच्याला छान ही बघा वाफ काढून घेतली, मस्त आपलं सुकं पिठलं तयार झालं आहे. हे बघा तुम्हाला मी दाखवते जवळून किती मस्त पिठलं तयार झालं. आता ते लोखंडी कढईत केलं आहे ना, म्हणून ते आपण लगेच काढून घ्यायचं दुसऱ्या भांड्यामध्ये. तर मी ह्या छोट्या कढईमध्ये ते काढून घेते आणि त्याच्यावरती मग कोथिंबीर घालून ते गार्निश करून घेते. आणि अशा प्रकारे आपलं हे सुकं पिठलं तयार झालं आहे. तर ह्या सुक्या पिठलासोबत खाण्यासाठी मी मिक्स पिठाची भाकरीसुद्धा केली होती, तर तुम्हाला मी दाखवते ती पुढे. मी भाकरी भाजली होती ती. तर ही बघा अशी किती मस्त छान अशी टम्म भाकरी फुगून आली आहेत. तर अशा मी भाकऱ्या पण बनवल्या होत्या त्याच्यासोबत खाण्यासाठी. आणि तांदळाची खिचडीसुद्धा मी बनवली होती. म्हणजे आज माझ्याकडे पिठलं, भाकरी, ता तांदळाची खिचडी आणि कांदा असं जेवणाचा बेत होता. तर हे बघा तुम्हाला मी दाखवते. तर हे पिठलं, ही भाकरी, आता ही खिचडी वाढून दाखवते आणि त्याच्यासोबत कांदासुद्धा घेतला होता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.